मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून क्रमशः पाहतो आहोत. श्री गोंदवलेकर महाराज हे आपल्या सगळ्यांचे सद्गुरू आणि त्यांनी आपल्या जीवनातील विविध प्रसंगांमधून आपल्या साधक वर्गाला, आपल्या अनुग्रहित भक्तवर्गाला कृतीयुक्त असं कृतीवर आधारित शिक्षण दिलं. म्हणून त्यांच्या चरित्रातले प्रसंग आपण बारकाईने पाहायचे, त्या प्रत्येक प्रसंगातला बोध आपण जाणून घ्यायचा. म्हणून हा श्री महाराजांच्या चरित्राचा उपक्रम आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरून सुरू केलेला आहे. आपण सर्वजण विविध प्रतिक्रियांमधून व्यक्त होत असता त्या प्रतिक्रियांपैकी आपल्या ज्या सूचना स्वीकारार्ह आहेत, तांत्रिकदृष्ट्या शक्य आहेत, त्यांचा त्यांचा स्वीकार आम्ही करतो. मात्र कधीकधी तांत्रिकदृष्ट्या आमचीही अडचण निर्माण होते. बऱ्याच प्रतिक्रिया वाचल्यानंतर असं लक्षात आलंय की काही लोक म्हणतात की आवाज थोडा कमी येतो, आवाज वाढवा. पण आम्ही आपल्याला विनम्र निवेदन करू इच्छितो की आमच्याकडे जी तांत्रिक साधनं उपलब्ध आहेत त्यात जास्तीत जास्त आवाज आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही ती तांत्रिक साधनं पूर्ण कार्यक्षमतेने वापरतो आहोत. आपल्याला जर या चरित्र भागांचा आवाज कमी येत असेल तर आपण हेडफोन लावून आपल्या कानामध्ये हेडफोन वापरून हे चरित्र भाग आपण जरूर ऐकावेत. आपल्याला आवश्यक तेवढा आवाज त्यातून मिळेल. शक्य झाल्यास महाराजांची जर इच्छा असेल तर आणखीन अद्ययावत तांत्रिक साधनं वापरून आम्ही आपल्या सूचनेचा विचार करण्याचा प्रयत्न करूयात.
सर्वजणांकरता ही सूचना होती. एवढी सूचना महाराज स्वरूप श्रोत्यांच्या पायावरती ठेवून आजच्या चरित्र भागाला सुरुवात करतो. पहा, प्रारब्ध जे काही आहे ते प्रारब्ध कधी काही कुणाला चुकलं नाही. मात्र साधू संत समोरच्याचं प्रारब्ध त्यांच्या साधनेतून ओळखून असतात आणि साधू संतांनी जर आपल्याला काही सूचना दिली तर आपण त्यांच्या सूचनेचं, त्यांच्या आज्ञेचं तात्काळ पालन केलं पाहिजे. ते पालन केलं तर आपण आपल्या प्रारब्धातल्या वाईट गोष्टी टाळू शकतो. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या चरित्रातले काही एक दोन प्रसंग आपण बघूयात. साधूंनी आपल्याला सावध केल्यानंतर, आपल्याला सूचना दिल्यानंतर त्यांची आज्ञा जर आपण पाळली नाही तर मग मात्र आपल्या प्रारब्धाचे भोग हे आपल्याला भोगावेच लागतात. यावर आधारित महाराजांच्या चरित्रातील कथाभाग आपण पाहूयात. एकदा रात्री उशिरा अकरा साडे अकराच्या सुमाराला भजन आरती आटोपून श्री ब्रह्मचैतन्य महाराज काही लोकांसोबत सहज गप्पा मारत बसले होते. इतर सगळी मंडळी निजायला जायच्या तयारीत होती. इतक्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपला एक सहकारी नागप्पा याला हाक मारली आणि त्याला ते म्हणाले की अरे जरा कंदील घेऊन माझ्याबरोबर चल बरं. त्यावेळेला बाहेर पाऊस पडत होता म्हणून नागप्पाने छत्रीसुद्धा बरोबर आणली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवले गावातून थोडंसं फिरले आणि नंतर मारुतीच्या मंदिराजवळच्या एका पडक्या घराकडे गेले. त्यावेळेला त्या पडक्या घरामध्ये दोन वाटसरू प्रवासी रात्रीच्या आसऱ्यासाठी येऊन झोपलेले त्यांनी पाहिलं. श्री महाराजांनी त्या दोघांना जागा केलं आणि सांगितलं, पहा पाऊस पडतोय, त्यात हे घर जुनं आहे आणि रात्रीच्या वेळेला एखाद्या वेळेला इथं भिंतही कोसळू शकते, तुम्ही इथं निजू नका, तुम्ही आमच्यासोबत मंदिरात चला. त्या दोन वाटसरूंपैकी एक वाटसरू मुकाट्यानं उठला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतील तिथे मंदिरात जाऊन निजला. पण दुसरा मात्र मनात म्हणाला, आपल्याला तर इथं फक्त एकच रात्र काढायची आहे, आता कुठे यांच्या पाठीमागे जा, इथंच पडावं झालं असा त्यांनी विचार केला आणि तो तिथंच निजून राहिला. उत्तर रात्री तीन वाजण्याच्या सुमाराला पावसाचा जोर इतका विलक्षण वाढला आणि त्या कमजोर घराची एक भिंत एकदम कोसळली आणि तो जो वाटसरू तिथं निजलेला होता तो त्या भिंतीखाली चिरडून मरण पावला.
दुसऱ्या दिवशी सकाळी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना ही गोष्ट कळाली. त्यावेळेला ते खूप हळहळले आणि अंतःकरणापासून महाराज बोलले, अरे रे, मी त्याला काल रात्री सूचना देऊन आलो, पण त्यांना ऐकलं नाही. माणसाचं असंच घडतं. सत्पुरुषाच्या जवळ राहून जर मनुष्य आज्ञापालन शिकला नाही तर मग तो काहीच शिकला नाही. जो आज्ञापालन करील त्याला भोग भोगावे लागतील हे खरं, परंतु ते त्याला आपल्या सोयीनं भोगण्याची व्यवस्था होईल. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण असतो. भोग येण्याचा समय झाला म्हणजे प्रथम तो बुद्धीवर परिणाम करतो. तिथं आपण सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणे, साधूंच्या सूचनेप्रमाणे, संतांच्या आदेशाप्रमाणे वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधण्यास आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन आहे. आपण आपली बुद्धी चालू नये, आपण संतांच्या बुद्धीनं वागावं. आत्मबुद्धी हितार्थाय गुरुबुद्धी विशेषता असं एक संस्कृत सुभाषित आहे. आपल्याला जरी आपल्या बुद्धीत हित वाटत असलं तरी आपण सद्गुरूंच्या बुद्धीनं चालावं, कारण सद्गुरूंची बुद्धी ही आपल्या बुद्धीपेक्षा विशेष अशी असते आणि आज्ञापालन हे शिष्याचं कर्तव्य. त्यामुळं आज्ञापालन हे आपल्या बुद्धीला नियंत्रणात ठेवण्याचं सर्वोत्कृष्ट असं साधन आहे. असाच एक पुन्हा प्रसंग एका दिवशी दुपारी साडेतीन चार वाजण्याचा सुमार असेल. सगळी मंडळी नित्यनियमाप्रमाणे पोथी ऐकत बसली होती. एवढ्यामध्ये का कुणास ठाऊक श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदम उठले आणि नदीच्या बाजूला जाऊ लागले. काही मंडळी त्यांच्या मागोमाग गेली. नदीच्या काठावर ते एक जुनं पिंपळाचं झाड होतं. त्या झाडाच्या सावलीत दोन माणसं करवतीने लाकडाचा एक मोठा ओंडका कापीत बसली होती. महाराज तिथे गेले आणि त्या माणसांना म्हणाले, अरे हे झाड फार जुनं झालंय, पडेल बिडेल आणि तुमच्या जीवाला धोका निर्माण होईल. तुम्ही एक काम करा, थोडंसं बाजूला सरा, असं त्यांनी त्या दोन लोकांना सांगितलं. आणि ती दोन्ही माणसं करवत घेऊन त्या झाडाच्या सावलीच्या बाहेर आली. आणि काय आश्चर्य, अगदी क्षणार्धात काड कडाड असा आवाज झाला आणि ते उभं झाड जमिनीवर ते कोसळलं. ते दोघंही जण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पाया पडले आणि त्यांना धन्यवाद देत घरी गेले.
कोणत्याही साधू संताचं चरित्र आपण काळजीपूर्वक जर पाहिलं तर त्यामध्ये असे बरेच प्रसंग दिसतील ज्यांनी साधू सत्पुरुषांची आज्ञा पाळली ते खूप मोठ्या संकटातून बचावले आणि ज्यांनी साधू संतांचा शब्द मोडला त्यांच्यावर ते मात्र प्रारब्ध भोगाचा घाला आल्या वाचून राहिला नाही. आपल्याला आपले प्रारब्ध भोग जर सुकर करायचे असतील तर आपण सद्गुरूंच्या आज्ञेत वागावं. आपल्या सद्गुरूंनी आपल्याला ज्या आज्ञा दिल्यात त्या आज्ञा आपल्याला हाची सुबोध गुरूंचा या आर्यात्रयोदशीतून आपल्याला सहज कळतील. किंवा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं जे दैनंदिन प्रवचन आहे त्यातूनही महाराजांनी अगदी दररोज फार सुंदर अशा सूचना, फार सुंदर अशा आज्ञा आपल्या केले आपल्याला केलेल्या आहेत. आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून दररोज सकाळी पाच वाजता आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं प्रवचन त्यामुळेच प्रसारित करतो. सर्वांनी ते प्रवचनही ऐकावं आणि महाराजांच्या चरित्राचे भागही सर्वांनी ऐकावेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे आजपर्यंतचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर तुम्ही gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेवटी दिलेली आहे. पहिल्या कॉमेंटमध्ये देखील आम्ही ती लिंक आज पुन्हा एकदा प्रसारित करतो. ती लिंक एकदा ओपन केली की आपल्याला आत्तापर्यंतचे सगळे भाग ऐकायला मिळतील. आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑल हा पर्याय निवडला की यानंतर येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होतील. श्री महाराजांच्या चरित्रातले अनेक प्रसंग आपल्याला पुढे पाहायचे. काही लोकांनी कॉमेंटमध्ये आम्हाला असं विचारलं की यानंतर महाराजांच्या चरित्राचे आणखीन किती भाग होतील. याला एकच उत्तर आहे आमच्याकडून, महाराज जेवढी बुद्धी देतील आणि महाराज जेवढे भाग आमच्याकडून करून घेतील तेवढे भाग महाराजांच्या चरित्राचे आम्ही तुम्हाला ऐकविणार आहोत. आम्ही महाराजांचे पोस्टमन आहोत. आम्ही महाराजांचं टपाल तुमच्या दारात आणून टाकणारे साधे महाराजांचे सेवक आहोत. महाराज जितक्या दिवस त्यांच्या चरित्राची सेवा आमच्याकडून करून घेतील तितक्या दिवस आम्ही करणार आहोत. महाराजांच्या चरित्र भागाची संख्या किती होईल ही संख्या आम्ही तुम्हाला आज सांगू शकणार नाही किंवा कधीच सांगू शकणार नाही. महाराजांची सेवा आपण करत राहायची, महाराजांची आज्ञा आपण पाळत राहायची. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणारविंदी सादर समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.